गुरुवारी भोगावती महाविद्यालयाच्या रिक्वेस्ट स्टॉपवर अपघात होऊन अपघातात मृत पावलेल्या प्रज्ञा कांबळे आणि गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना न्याय मिळावा यासाठी Republican party of India Kolhapur जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज भोगावती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DA Chougule यांना निवेदन देण्यात आले. प्राचार्यांनी उलटसुलट उत्तर दिल्यानं काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. गुरुवारी भोगावती महाविद्यालयाच्या रिक्वेस्ट स्टॉपवर अपघात होऊन अपघातात मृत पावलेल्या प्रज्ञा कांबळे व गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना न्याय मिळावा यासाठी Republican party of India Kolhapur जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज भोगावती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DA Chougule यांना निवेदन देण्यात आलं. हे निवेदन देऊन प्राचार्यांशी चर्चा करताना जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी हा अपघात दुर्दैवी असून यामध्ये मृत पावलेली प्रज्ञा कांबळे ही कुटुंबाचा आधार व भविष्यातील आर्थिक कणा होती. ती मृत पावल्यामुळं कुटुंबाचा हा आधार उद्ध्वस्त झाला असून प्रज्ञा कांबळे हिच्या घरातील व्यक्तीला या संस्थेत पुनर्वसित करा, तिच्या कुटुंबाला 25 लाख रुपये मदत करा, तिच्याबरोबर गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींच्या कुटुंबियांना 10 लाखाची मदत करा या मागण्या मांडल्या. या मागण्या ऐकताच प्राचार्यांनी उलटसुलट उत्तरे देत या मागण्यांबाबत टाळाटाळ केली. हे लक्षात आल्यावर उपस्थित रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना केबिनमध्येच कोंडून घातलं व मृत प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे, तिच्या कुटुंबाला आधार मिळालाच पाहिजे, प्रज्ञा कांबळेच्या कुटुंबियांना पुनर्वसित करा, गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना आर्थिक मदत मिळालीच पाहिजे, भोगावती शिक्षण मंडळ प्रशासन व प्राचार्यांचा धिक्कार असो अशा जोरदार घोषणांनी महाविद्यालय परिसर दणाणून सोडला.